चालू केलं. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आलेलो आहे सुरतगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आपण द्राक्षाचा प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, हा आज 45 दिवसाचा प्लॉट आहे. तर या 45 दिवसाच्या प्लॉटला आपण 12व्या दिवशी आणि 13व्या दिवशी दोन फवारण्या दिल्या होत्या. त्यावेळेस रिमझिम कंटिन्यू असा पाऊस चालू होता. गडा निघण्याचे यावर्षी भयानक प्रॉब्लेम सगळ्याला आलेत. पण आपण दोन फवारण्या या शेतकऱ्यांना दिल्या होत्या. त्याचे रिझल्ट आपण स्वतः शेतकऱ्याच्या तोंडून ऐकूया. नमस्ते, आपलं नाव, मोबाईल नंबर?
नमस्कार.
मित्रांनो, हा प्लॉट गेल्या पावसात एवढा होता की शेतकरी स्वतः म्हणत होते की गड आता आपल्याला निघणार नाही. त्यावेळेस आपण स्टेप ग्रो ऑर्गॅनिक कंपनीचं 12व्या दिवशी ग्लुकॉन-के 2 मिली आणि आगार सीविड 2 मिली असा हा 12व्या दिवशी आपण फवारणी घेतली होती. आणि 13व्या दिवशी आपण रॅनकॉल प्रति लिटर पाण्याला 1 ग्रॅम आणि सुडोफोर्स प्रति लिटर पाण्याला 1 ग्रॅम अशी फवारणी आपण या प्लॉटला घेतली होती. तर आपण शेतकऱ्यांना विचारू की त्यांना रिझल्ट कसा आला,
रिझल्ट एक नंबर आला,
रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला?
चांगला आहे.
गड काय जिरले नाही आणि ज्यांनी आपली फवारणी घेतली नाही किंवा शेजारच्या प्लॉटला गड
नाही काहीच दिलं नाही. ते फेल गेले.
फेल गेलेले, आपल्याला मग गड एकदम चांगले निघले, मोठे गड निघले, कुज लागलेली नाही, काय नाही, गळ नाही. तुम्ही समाधानी आहात का मॉलिक्युल वापरल्यापासून?
एक नंबर.
हां, बाकी शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही, त्यांनी वापरावं?
वापरावं म्हणून आपण कशाला सांगितलं नाही, पण चांगले रिझल्ट आहे.
हां, आहेत ना, ठीक आहे, धन्यवाद.